सेमी इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये CBSE पॅटर्न शोधताय? होय, जे एस पी एम शिक्षण संस्थेच्या Swami Vivekanand Vidyalaya, Latur अ, येथे महाराष्ट्र राज्य सरकारने स्वीकारल्याप्रमाणे CBSE पॅटर्न स्वीकारला असून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून इयत्ता पाचवी ते नववीच्या वर्गाकरता CBSE पॅटर्नचा अवलंब केला जाणार आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना गणित आणि विज्ञानचा अभ्यासक्रम हा एनसीईआरटीच्या अभ्यासक्रमाप्रमाणे शिकवला जाणार असून त्याकरता अ, स- तज्ज्ञ शिक्षकांची नेमणूक करणे, शिक्षकांना प्रशिक्षण देणे, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे, पालकांना प्रशिक्षण देणे, इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्डचा वापर करणे, I C T lab, Atal lab, E कंटेंटचा वापर करणे या माध्यमातून विद्यार्थ्यांना CBSE पॅटर्नचा अवलंब केला जाणार आहे. त्या CBSE पॅटर्नच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावर घेतल्या जाणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षेची तयारी सुद्धा शाळेत म- मार्फत करून घेतली जाणार आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांचं फाउंडेशन शाळेमध्ये तयारी करून घेतली जाणार आहे. शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऑलिम्पियाड्स, सैनिकी स्कूल, स्कॉलरशिपच्या परीक्षा, अ, या सर्व परीक्षा, इस्रोची युविकाची परीक्षा, या सर्व परीक्षांची तयारी शाळेमधून करून घेतली जाणार आहे. अ, शाळेचा यापूर्वीचा या सर्व स्पर्धा परीक्षेचा निकालही Latur शहरासह Latur जिल्ह्यात सर्वोत्तम आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आणि विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावरील शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये अ, विद्यार्थी परिपूर्ण तयारी करण्याकरता जे एस पी एम शिक्षण संस्थेचे Swami Vivekanand Vidyalaya शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून CBSE पॅटर्नचा परिपूर्ण अवलंब करीत आहे.